शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मतदार पडताळणी देशभर लागू करण्याच्या हालचाली, केंद्रीय निवडणूक आयोगाची बुधवारी बैठक, सर्व राज्यांचे आयुक्त उपस्थित राहणार. GST कपातीचा थेट लाभ ग्राहकांना देणार, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचे प्रतिपादन. वस्तू व सेवा कर सुधारणांचे फायदे ग्राहकांना, राज्यांनाही लक्ष ठेवण्याचे आवाहन. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कांद्याची रक्कम जमा होणे सुरू, केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने सुरू केले वितरण. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागामार्फत किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड आणि NCCF मार्फत 3 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात आली. मात्र 2 महिने उलटून देखील शेतकऱ्यांच्या सुमारे 200 कोटींच्या रकमा थकल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली. याबाबत शेतकऱ्यांकडून ओरड झाली असता शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने दिल्लीत केंद्रीय मंत्र्यांना साकडे घातले. अखेर केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने कांदा खरेदीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्यास सुरुवात केली आहे. सरसकट प्रमाणपत्र नाही, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच मिळणार मराठा आरक्षण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहेत. मराठवाड्यामध्ये 1948 पर्यंत निजामाचं शासन होतं, त्यामुळे मराठवाड्यात कोणाला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे असेल तर त्याचे रेकॉर्ड हैदराबाद गॅझेटमध्ये आहेत. ही बाब लक्षात घेता मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅझेटमधील रेकॉर्ड चालतील असा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच प्रमाणपत्र मिळणार आहे. यापुढे मतदार ओळखपत्रावर खोली क्रमांक 0 नसेल. राहुल गांधींच्या आरोपानंतर निवडणूक आयोग सक्रिय, मतदार ओळखपत्रातील त्रुटी दूर करणार. मराठा आंदोलकांवरील फक्त 86 गुन्हे मागे, 2 वर्षात आश्वासनानंतर संथगतीने कार्यवाही, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाकडे लक्ष. पेंढरी परिसरात खतांचा तुटवडा, शेतकरी सापडले संकटात. युरिया न मिळाल्यास धान रोपांची वाढ थांबणार. 21,000 मेट्रिक टन पुरवठा, मात्र युरिया काही मिळेना. दर 1200 रुपये आणि उत्पादन खर्च 2,500 रुपये. कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक, राज्यभर करणार फोन आंदोलन. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत आहेत, कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली. दरापेक्षा उत्पादन खर्च अधिक होत असल्याचं शेतकऱ्यांमध्ये दिसत आहे. घरकुलासाठी सातबाराची अट शिथिल, लाभार्थ्यांना सुविधा. आमदार सुमित वानखेडेंच्या प्रयत्नांना यश, गरजू घरकुल लाभार्थ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ट्रॅक्टरच्या किमती 60,000 कमी होणार, घटस्थापनेपासून नवीन दर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते. येत्या 22 सप्टेंबरपासून नवीन GST दर लागू होणार आहे. यामुळे कृषी यंत्रे, ट्रॅक्टरच्या किमती कमी होण्यास मदत होणार आहे.
कापसावरील आयात शुल्क वाढवण्याची गरज, कापसाचे भाव कमी होण्याची भीती, राष्ट्रवादीची मागणी. गेल्या मागील आठवड्यामध्ये केंद्र सरकारने कापसावरील आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या या हंगामात येणाऱ्या कापसाचे भाव प्रचंड कमी होण्याची शक्यता आहे. आधीच आसमानी संकटाने हवालदिल झालेला शेतकरी आणखीन हालाकीच्या परिस्थितीत जाईल. जुलैमधील अतिवृष्टीमुळे 60,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. परभणी जिल्ह्यात यंदा जुलै महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात अतिवृष्टी झाली. ओढे, नाले आणि नद्यांना पूर आले. पुराचे पाणी शेतात शिरल्याने कपाशी, सोयाबीन, तूर, मूग आणि उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मूर्तिजापूर तालुक्यावर ओल्या दुष्काळाचे संकट. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी चिंताग्रस्त, शासनाकडून मदतीची अपेक्षा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून राष्ट्रवादी आक्रमक. शरद पवारांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये मोर्चा निघणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून राष्ट्रवादी आक्रमक झाली. शरद पवार मोर्चाचं नेतृत्व करणार असल्याची माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली. उपराष्ट्रपती पदाची उद्या निवडणूक. NDA India आघाडीची कसोटी. सत्ताधाऱ्यांचा विजयाचा दावा, मतं विभागण्याची शक्यता. सत्तेतील मंत्र्यांचा GRला विरोध. सर्वांना मान्य असणारा GR काढला तर हा ओबीसींचा वाद का? रोहित पवारांचा हल्लाबोल. मराठा आरक्षणासंदर्भातील 8 प्रमुख मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय काढलाय. या निर्णयावरून ओबीसी नेत्यांकडून विरोध सुरू झालाय. मंत्री छगन भुजबळ यांनी या शासन निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. यावरच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मंत्री गिरीश महाजन, मंत्री जयकुमार गोरे हे देखील या समितीत सामील होते. ते ओबीसी नेते आहेत. सर्वांना मान्य असणारा GR काढला तर हा ओबीसींचा वाद का? सरकारमध्ये एकमत नाही का? भुजबळ यांना माहिती नव्हतं का? असे प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित करत सत्तेतील मंत्री GRला विरोध करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. दिवसभर सततधार, गोदावरीला पूर, 23 मिलीमीटर पावसाची नोंद, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.